आज आपण चपाती लाटण्याचे 5 प्रकार पाहणार आहोत, जे की प्रत्येक गृहिणीला माहीत असायलाच हवे. चला तर पाहूया प्रकार पहिला. तर त्यासाठी अशी एक छोटीशी चपाती लाटून घ्यायची आहे, इतक्या आकाराची लाटून घ्यायची. यानंतर यावरती तेल पसरवून घ्यायचं आणि यावरती कोरडं पीठ टाकायचं. नंतर अशा पद्धतीने ही चपाती फोल्ड करायची आहे बघ, आणि वरून थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने ही चपाती घडी करून घ्यायची आहे. यानंतर याच्या कडा अशा पद्धतीने चपाती बंद करून घ्यायची आहे. आता आपल्याला याला कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि याची गोलाकार अशी अगदी हलक्या हाताने चपाती लाटून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने चपाती लाटल्यामुळे ती छान एकसारखी अशी लाटली जाते आणि अगदी गोलाकारही बनते. तर बघा, आपली ती चपाती छान अशी लाटून झालेली आहे. आता आपल्याला ही जी चपाती आहे ती भाजून घ्यायची आहे. तर चला आपण चपाती भाजून घेऊया. तर त्यासाठी तवा हा अगदी व्यवस्थित असा गरम झालेला पाहिजे, त्यानंतरच यावरती चपाती टाकायची. चपाती भाजताना गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची, यामुळे चपात्या अगदी मऊ लुसलुशीत होतात. चपातीच्या वरती जरासे फुगे आले, जरासे बबल्स आले की लगेच चपाती पलटी करून घ्यायची आहे. आणि बघा, इथे चपाती फुगायला लागली की लगेच पलटवायची आणि दोन्ही बाजूनी तेल लावून घ्यायचं आणि चपाती भाजून घ्यायची. बघू शकता चपाती अगदी मस्त टम्म अशी फुगलेली आहे, अगदी काठोकाठ फुगलेली आहे. तर तुमच्या चपात्या फुगत नसतील तर या पद्धतीने चपाती नक्की बनवून बघा. आता पाहूया प्रकार दुसरा. तर यासाठी देखील अगदी छोटीशी तशी चपाती लाटून घ्यायची. थोडंसं याला तेल लावून घ्यायचं आणि कोरडं पीठ टाकायचं. यानंतर आपण मोदक बनवतो ना, अगदी त्याच प्रकारे असं याच्या कळ्या ज्या आहेत, ज्या पाकळ्या ज्या आहेत अशा पद्धतीने पाडून घ्यायच्या आहेत. आपण अगदी मोदक बनवतो त्याच पद्धतीने इथे बनवून घ्यायचं आणि वरती जे एक्स्ट्राचं पीठ येतं ते काढून टाकायचं आहे. आता आपण ह्याला कोरड्या पिठामध्ये बुडवून लगेचच चपाती लाटूया. अगदी हलक्या हाताने चपाती छान अशी लाटली जाते बघा. जर तुमचं पीठ व्यवस्थित असं भिजलं असेल तर चपात्या मऊ लुसलुशीत अशा होतात. जर का तुमची कणिक व्यवस्थित भिजली असेल तर चपात्या मऊ लुसलुशीत अशा होतात. आणि तुम्ही जर चपाती कशा पद्धतीने लाटता यावरती तुमची चपाती अगदी टम्म फुगेल हे डिपेंड असतं. तर बघा, इथे आपली ही चपाती लाटून झालेली आहे. लगेचच आपण ही चपाती भाजून घेऊया. छान असे याला बबल्स आले की चपाती उलटवून घ्यायची आहे. आता इथे चपाती जराशी फुगायला लागली की याला तेल लावून घेऊया. दोन्ही बाजूनी तेल लावून घ्यायचं आणि चपाती शेकून घ्यायची. चपात्या शेकताना गॅसची फ्लेम नेहमीच मोठी ठेवायची, यामुळे चपात्या अगदी मऊ छान अशा होतात. आता पाहूया प्रकार तिसरा. तर इथे दोन छोटे छोटे असे उंडे घेतलेले आहेत. यामधला एक उंडा घ्यायचा आणि पुरी इतक्या आकाराचा लाटून घ्यायचा. दुसरा देखील उंडा तितकाच पुरी इतका आकाराचा लाटून घेऊया. आता यामधल्या एका उंड्यावरती आपण एक जी पुरी लाटली आहे यावरती तेल लावून घेऊ आणि कोरडं पीठ टाकू. लगेचच दुसरी लाटलेली पुरी यावरती टाकायची आणि हे अशा पद्धतीने चपाती बंद करून घ्यायची.
व्यवस्थित बंद करून घ्यायचं आणि हे कोरड्या पिठामध्ये आपण बुडवून लगेचच याची चपाती लाटून घेऊया. बघा, अगदी हलक्या हाताने आणि सहजच चपाती लाटली जाते. यासाठी तुमचं पीठ व्यवस्थित असं भिजवलेलं असायला हवं. गोलाकार अशी अगदी हलक्या हाताने आपण ही चपाती लाटून घेऊयात. तर तुम्हाला निवेदन आहे की अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल किंवा चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. आता आपण ही चपाती भाजून घेऊया. याला छोटे छोटे असे बबल्स यायला लागले आहेत, लगेच चपाती पलटवून घेऊया. तर बघा, इथे चपाती मस्त टम्म अशी फुगायला लागलेली आहे. तेल लावून घेऊया आणि चपाती उलटवून घेऊ. दोन्ही बाजूनी छान अशी शेकून घेऊया. जर तुमच्या चपात्या फुगत नसतील तर हा प्रकार वापरून नक्की चपाती बनवा, नक्कीच तुमची चपाती टम्म अशी फुगेल. आता मी तुम्हाला हे चपाती जराशी उघडून दाखवते. तर तुम्ही ते बघू शकता, याला छान असे पदर सुटलेले आहेत. चपाती अगदी मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. तर हा प्रकार नक्कीच वापरा, तुमची देखील चपाती नक्कीच मऊ लुसलुशीत अशी होईल. आता आपण वळूयात प्रकार चौथा याकडे. तर इथे देखील आपण छोटीशी अशी चपाती लाटून घेऊया. आता याला थोडंसं तेल लावून घेऊया आणि वरून कोरडं पीठ टाकूया आणि याची घडी करून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने घडी करून घ्यायची आणि अशा पद्धतीने गोल असा आकार करून पिठामध्ये बुडवून लगेचच त्याची चपाती लाटून घेऊया. अगदी हलक्या हाताने गोलाकार अशी चपाती लाटून घ्यायची आहे. कडेकडेने चपाती लाटायची आहे, यामुळे चपाती एकसारखी अशी आणि छान अशी तयार होते. तर बघा, इथे आपली चपाती मस्त अशी लाटून झालेली आहे. लगेचच आपण ही चपाती भाजून घेऊयात. लक्षात ठेवा, चपात्या नेहमी आपल्याला हाय फ्लेमवरच भाजायच्या. तर मी तुम्हाला 5 प्रकार दाखवणार आहे. तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की कळवा की तुम्ही आपला व्हिडिओ कुठून पाहता, तसेच तुम्ही कोणत्या पद्धतीने चपाती बनवता ते देखील तर बघा, इथे देखील आपली चपाती अगदी टम्म फुगलेली आहे.
कमेंटमध्ये जरूर कळवा.
दोन्ही बाजूनी व्यवस्थित अशी भाजून घेऊया. भाजून झाले की लगेचच तव्यातून काढून घेऊया. आता पाहूया प्रकार पाचवा. यासाठी तर आपल्याला एक गोळा घ्यायचा आणि तो अशा पद्धतीने उभा आकारामध्ये असा अंडाकारामध्ये आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आता यावरती तेल लावून घेऊया, थोडंसं वरून कोरडं पीठ टाकूया आणि अशा पद्धतीने याला फोल्ड करत जायचं आहे. 3 भागामध्ये फोल्ड करत जायचं आहे आणि वरून कोरडं पीठ टाकून घेऊ आणि ही चपाती अशा पद्धतीने आपण बंद करून घेऊया. लगेचच आपण ही एका कोरड्या पिठामध्ये बुडवून चपाती लाटून घेऊया. तर बघा, इथे आपली चपाती जवळजवळ लाटून होत आलेली आहे. चपाती लाटून झाली. आता आपण लगेचच ही चपाती आहे ती भाजून घेऊया.
तुम्ही कोणत्या पद्धतीने चपाती बनवता ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. तर बघा, आपण ही चपाती देखील दोन्ही बाजूनी अशी भाजून घेतलेली आहे. तर इथे आपले 5 प्रकार बनवून झालेले आहेत. तुम्ही कोणत्या प्रकारे चपाती बनवता किंवा यामधला कोणता प्रकार तुम्हाला आवडला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान अशा नवनवीन आणि भन्नाट रेसिपीमध्ये.